New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
महाराष्ट्र शासनाने 23 ऑगस्ट 2024 रोजी काढलेल्या शासन निर्णयाद्वारे शिक्षकांना व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दिलेली बूथ लेव्हल ऑफिसर, BLO पर्यवेक्षक इत्यादी अशैक्षणिक कामे देण्यात येऊ नयेत असे आदेश दिलेले आहेत. या शासन आदेशाला अनुसरून इचलकरंजी शहर शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीने शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची अशैक्षणिक कामातून मुक्तता करावी, तसेच टप्पा अनुदानामध्ये असलेल्या शिक्षकांना पुढील वाढीव टप्पा ताबडतोब मंजूर करावा आणि या प्रश्नी आमरण उपोषणासाठी बसलेले शिक्षक नेते खंडेराव जगदाळे यांच्या उपोषणाची नोंद घ्यावी अशा प्रकारचे निवेदन इचलकरंजीच्या उपविभागीय अधिकारी सौ मोसमी चौगुले यांना देण्यात आले. इचलकरंजी शहर शैक्षणिक व्यासपीठाचे अध्यक्ष शेखर शहा सर यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आले. याप्रसंगी शैक्षणिक व्यासपीठाचे पदाधिकारी मुख्याध्यापक अशोक हुबळे, इरफान अन्सारी, नंदकुमार गाडेकर, त्याचबरोबर संजय देमाण्णा, किरण दिवटे, बाळासाहेब कोळी, प्रशांत गुरव, संजय परीट, अशोक निंबाळकर, अरविंद शेळके, संतोष कारंडे, आनंदा कांबळे, मनोज संगपाळ, सौ शीतल खानाज, सौ ममता परदेशी, सौ छाया गवळी, सुनंदा खांडेकर यांच्यासह मुख्याध्यापक संघटनेचे अनेक पदाधिकारी, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.